shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बाराबाभळी शिवारात गावठी हातभट्टीची दारू विक्री करताना एकास भिंगार कॅम्प पोलिसांनी रंगेहात पकडले. या प्रकरणी एका महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून 1500 रुपये किमतीची गावठी दारू जप्त करण्यात आली आहे. शहर भाजपाच्या वतीने जुन्या बस स्थानकाजवळील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, ज्येष्ठ नेते वसंत लोढा, सरचिटणीस सचिन पारखी व प्रशांत मुथा आदींनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशनच्या वतीने संपूर्ण भारतासह आंतरराष्ट्रीय स्तरावर बुधवारी विश्व नवकार महामंत्र दिवस साजरा करण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या प्रचार पत्रकाचे अनावरण नुकतेच करण्यात आले. यावेळी इंदिरा मुनोत, गौतम मुनोत, अमित मुथा, नरेंद्र बाफना, अभिजित विनोद गांधी आदी उपस्थित होते. महापालिकेच्या आरोग्य विभागाअंतर्गत शहरात कार्य करत असलेल्या आशा सेविकांना मनपा प्रशासनातर्फे गणवेश म्हणून देण्यात आलेल्या साड्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या असून त्या घालण्यायोग्य नाही, त्यामुळे या साड्या बदलून मिळाव्यात अशी मागणी सेविकांनी आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे केली. शहरातील रस्ते व फुटपाथवर ठिकठिकाणी अनधिकृत विक्रेत्यांनी व्यवसाय थाटले आहे. तसेच शहर व उपनगर परिसरात अनेक प्रमुख रस्त्यांवर रस्त्यालगत बंद अवस्थेतील जुने वाहने लावण्यात आली आहेत. त्यामुळे रहदारीला अडथळा निर्माण झाला आहे. शहराच्या स्वच्छतेवरही त्याचा परिणाम होत असल्याने अशी वाहने महानगरपालिका कारवाई करून जप्त करण्यात येणार आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.